नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन कायमस्वरूपी सरकारी नोकरीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये वैद्यकीय सेवा संचालनामार्फत महासंचालनामार्फत विविध पदांसाठी भरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. गट क मधली सर्व पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. सर्वात महत्त्वाची बाब, या भरतीची कोणालाही अर्ज फी त्यांनी घेतलेली नाही. विदाऊट Application फी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. यामध्ये काही पदे मी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये लिपिकच्या नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत, जसं की 12वी उत्तीर्ण असाल, बेसिक क्वालिफिकेशन असेल तर अर्ज करू शकता. 19,900 63,200चा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. स्टोअर किपरसाठी सुद्धा जवळपास सेमच क्वालिफिकेशन आहे. तर MTS अर्थात मल्टी टास्किंग स्टाफ हे शिपाई संवर्गातील पद आहे, ज्यासाठी 10वी उत्तीर्ण तुम्हाला 18,000 ते 56,900 या पे स्केलमध्ये पदांसाठी अर्ज करता येऊ शकतो. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. या भरतीबाबतची संपूर्ण माहिती मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे मेक शुअर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. Government of India, Ministry of Defence यांच्या अंडर येणार आहे. Director General of Armed Forces Medical Services यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये ग्रुप सी मधील सिव्हिलियन पदे भरली जाणार आहेत. अर्थात यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे 7 जानेवारी 2025 पासून ते 6 फेब्रुवारी 2025 पर्यंत. अर्थात याची वेगवेगळी जी मेडिकल कॉलेजेस आहेत किंवा जे डेपोट्स आहेत त्या ठिकाणी मित्रांनो तुमची रिक्रुटमेंट राहणार आहे. त्यामुळे एक्झाम सेंटर्स बाबत सध्या माहिती नाही, मात्र तुम्हाला नोकरी ठिकाण आणि या सर्व गोष्टी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मिळण्याची शक्यता होऊ शकते. सध्या त्याबाबत क्लॅरिफिकेशन नाही आहे, मात्र महत्त्वाचं आहे की यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी फी घेतलेली नाही, त्यामुळे ॲटलिस्ट तुम्ही ऑनलाईन अप्लाय करून ठेवू शकता. बघा कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे. तर त्यांनी म्हटलं की online applications are invited from eligible Indian citizens for recruitment to the following Group C post at the various units, depots of DGAFMS. हे जे युनिट्स आहेत, डेपोज आहेत ऑल ओव्हर इंडिया DGAFMSचे, त्यासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. बघूया आपण पदे कोणकोणते आहेत, नंबर ऑफ वॅकन्सीज कशा प्रकारे आहे, पे स्केल तुम्हाला काय लागणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता अकाउंटंट पदासाठी लेवल 5चा पे स्केल आहे. टोटल एक जागा याची या ठिकाणी भरली जात आहे. मी टोटल जागा सांगत जाईन, तुम्ही जे कॅटेगरी वाईज विश्लेषण दिलेलं आहे ते या ठिकाणी पाहू शकता. स्टेनोग्राफर ग्रेड 2 याच्या टोटल मित्रांनो एका जागेसाठी अगेन भरती होत आहे. लेवल 4चा पे स्केल आहे. लोअर डिव्हिजनल क्लर्क महत्त्वाचं पद आहे, लेवल 2चा पे स्केल आहे. टोटल 11 जागा या पदाच्या या ठिकाणी भरल्या जात आहेत. कॅटेगरी वाईज जी माहिती आहे ती तुम्ही पाहू शकता. त्यांचं स्टोअर किपर महत्त्वाचं अगेन पद आहे, 24 जागांसाठी भरती होत आहे. टोटल 24 जागा भरल्या जात आहेत. लेवल 2चा पे स्केल अगेन 19,900 ते 63,200 पाहायला मिळत आहे. फोटोग्राफरच्या 2 जागा आहेत मित्रांनो, याच्यामध्ये माफ करा फोटोग्राफरची एक जागा आहे मित्रांनो, ज्यामध्ये लेवल 2चा पे स्केल अगेन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त काही पदे जी दुसरे आहेत त्यामध्ये फायरमनच्या टोटल मित्रांनो 5 जागा आहेत, ज्यासाठी अगेन लेवल 2चा पे स्केल आहे. कुकच्या मित्रांनो 4 जागांसाठी अप्लाय करू शकता, लेवल 2चा पे स्केल आहे. लॅब अटेंडंटची एक जागा आहे, ज्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता.
मल्टीटास्किंग स्टाफ महत्त्वाचं पद आहे, 10वी पासवर अप्लाय करू शकता. 29 जागांसाठी भरती होत आहे. अगेन ट्रेड्समन मेट अगेन महत्त्वाचं पद आहे, ज्यासाठी लेवल 1चा पे स्केल आहे, 31 जागांसाठी अप्लाय करू शकता. वॉशरमनच्या 2 जागा आहेत, ज्यासाठी अगेन लेवल 1चा पे स्केल आहे. कार्पेंटर जॉईनरच्या 2 जागा आहेत, तर टिनस्मिथची 1 जागा आहे. अशा टोटल 113 जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी मित्रांनो होत आहे. सर्व पदे ही गट क मधले आहेत, ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी करायचे आहेत. आता मी नंबर ऑफ पोस्ट किंवा name of the post, pay matrix आणि तुम्हाला नंबर ऑफ वॅकन्सी सांगितले आहेत. पुढे आपण यासाठी लागणारं क्वालिफिकेशन या ठिकाणी पाहणार आहोत. अकाउंटंट पदासाठी बघू शकता up to 30 years age limit राहणार आहे. अर्थात हे जे एज लिमिट आहे या ठिकाणी मेन्शन केलेलं ते सर्व ओपनच्या कॅन्डिडेटना राहणार आहे. यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे त्याबाबत सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. अकाउंटंटसाठी degree in commerce from a recognised university or 12वी उत्तीर्ण आणि त्यानंतर तुमच्याकडे 2 वर्षाचा experience cash account and budget work in government office, PSU, autonomous body किंवा स्टॅच्युटरी बॉडीमधला असेल तर अप्लाय करू शकता. स्टेनो ग्रेड 2 18 ते 27 वर्ष एज लिमिट, 12वी उत्तीर्ण आणि स्किल टेस्ट नॉर्म जे या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत ते तुमच्याकडे असतील तर तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. लोअर डिव्हिजनल क्लर्क महत्त्वाचं पद आहे, 18 ते 27 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. 12वी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे. त्यानंतर typing speed of 30 words per minute इंग्लिशचं किंवा 25 वर्ड्स मिनिट कॉम्प्युटरचं मॅन्युअल टाईपरायटरवर किंवा typing speed of 35 words per minute इंग्लिशचं किंवा 30 वर्ड्स पर मिनिट हिंदीचं कॉम्प्युटरवर असेल तर अप्लाय करता येऊ शकतं. कोणते एक पाहिजे मित्रांनो, आणि त्यामध्ये सुद्धा मॅन्युअल टाईपरायटर असेल किंवा कॉम्प्युटर असेल तरी चालेल. स्टोअर किपर 18 ते 27 वर्ष लिमिट आहे. अगेन नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत. 12वी उत्तीर्ण, त्यानंतर 1 year experience in handling stores and keeping accounts, यामध्ये एक्सपिरियन्स जो पाहिजे तो autonomous body, state or central गव्हर्नमेंटचा, university or banks किंवा प्रायव्हेट सेक्टर ऑर्गनायझेशनचा जे लिस्टेड ऑन स्टॉक एक्सचेंजेस आहेत त्यांच्यामधला असेल तर तुम्ही स्टोअर किपर पदासाठी अप्लाय करू शकता. फोटोग्राफर अगेन 18 ते 27 वर्ष एज लिमिट राहील. अगेन यामध्ये तुम्ही बघू शकता 12वी उत्तीर्ण, डिप्लोमा इन फोटोग्राफी असणे आवश्यक आहे. डिझायरेबल स्किप करू शकता, इसेन्शियलवर तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. फायरमन 18 ते 25 वर्ष एज लिमिट, यासाठी 10वी उत्तीर्ण क्रायटेरिया हा बेसिक आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन. या व्यतिरिक्त डिटेलमध्ये त्यांनी फिजिकल फिटनेस सुद्धा मागितला आहे, ज्याबाबतची अधिक माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. कुक पदासाठी 10वी उत्तीर्ण, प्रोफिशियन्सी असणे आवश्यक आहे ट्रेड पदामध्ये. लॅब अटेंडंटसाठी अगेन मॅट्रिक्युलेशन 10वी उत्तीर्ण with science as one of the subject, preferably should have work in laboratory or chemical drug factory for 1 year. Multitasking staff 18 ते 25 वर्ष एज लिमिट राहील, 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. हे पद सुद्धा महत्त्वाचं आहे मित्रांनो. फक्त 10वी पासवर तुम्ही MTS शिपाई संवर्गातील पदासाठी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. ट्रेड्समन मेटच्या सुद्धा नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत. यासाठी matriculation pass, apprenticeship or competency in any one of the या ठिकाणी ITI ट्रेडमध्ये तुमचे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. वॉशरमन अगेन 18 ते 25 वर्ष एज लिमिट राहील, मॅट्रिक्युलेशन आणि प्रोफिशियन्सी पाहिजे रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये.
या व्यतिरिक्त कार्पेंटर जॉयनर यासाठी 10वी उत्तीर्ण, सर्टिफिकेशन ट्रेड आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे. तर टीन स्मिथसाठी 18 ते 25 वर्ष अगेन ओपनसाठी एज लिमिट राहील. 10वी उत्तीर्ण, सर्टिफिकेशन रिस्पेक्टिव्ह ट्रेडमधले आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर या ठिकाणी सुद्धा अर्ज करू शकता. यानंतर बघा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला एज रिलॅक्सेशन कशा प्रकारे मिळत आहे. तर सर्व पदांसाठी 3 वर्षाचे एज रिलॅक्सेशन राहील. ज्या ठिकाणी अर्थात जागा ओबीसीसाठी आहे त्यामध्ये तुम्हाला 3 वर्षाचे रिलॅक्सेशन राहील. 5 वर्ष रिलॅक्सेशन SC STला, 10 वर्ष या ठिकाणी मित्रांनो जे हँडिकॅप आहेत त्यामध्ये कॅन्डिडेट त्यानुसार सुद्धा कॅटेगरी वाईज सुद्धा ॲडिशनल तुम्हाला रिलॅक्सेशन मिळत आहे. सो या बेसिसवर जर तुम्ही विडोज असाल, divorce womens, woman judicial separated असाल तुम्हाला सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होता की ते पाहू शकता. आता यासाठी सिलेक्शन बघा. Selection be made on the basis of computer examination which will consist of 2 parts, ज्यामध्ये written examination of 100 marks आणि नंतर typing test, short hand test, trade test wherever applicable to the post and will be in qualifying nature. J written examination असणार आहे त्यामध्ये general intelligence reasoning, general knowledge, general English, numerical aptitude आणि जनरल अवेअरनेस याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील, जी 2 तासांची एक्झाम या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये मित्रांनो रिटन टेस्ट बाबतचे जे लोकेशन आहे किंवा एक्झाम सेंटर आहे त्याबाबतची माहिती दिलेली नाही, मात्र महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. सध्या अप्लाय करून ठेवणे महत्त्वाचं आहे, अर्ज फी घेतलेली नाही आहे. Selected candidate will be subject to all India service असणार आहे मित्रांनो तुमचे सब्जेक्शन, अर्थात तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा मिळू शकतं. यामध्ये जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करावे लागतील असे मेन्शन केलेलं आहे. ऑनलाईन फॉर्मची लिंक या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. अजून Application सुरुवात झालेली नाही, 7 जानेवारीपासून तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन या Notification ची, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.